जाणीव एक सामाजिक संस्था संस्थापक नितीन जयराम पाटील यांच्या पुढाकारातून दरवर्षी समाजहिताचे उपक्रम राबवले जातात. याच परंपरेत नवीन वर्षानिमित्त संस्थेच्या दिनदर्शिकेचं भव्य प्रकाशन प्रभागात पार पडलं. याच परंपरेत नवीन वर्षानिमित्त संस्थेच्या दिनदर्शिकेचं भव्य प्रकाशन प्रभागात पार पडलं. कार्यक्रमाला पनवेलचे संवेदनशील आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सखी महिला मंडळ, अभिनव युवक मित्र मंडळ, देवस्थान ट्रस्ट तसेच ढोल ताशा पथकांसह प्रभाग अठरा मधील भाजप पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. नव्या वर्षाची सुरुवात सेवा, संस्कार आणि एकतेच्या संदेशाने. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.